नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शरद सानप. आज आपण सिन्नर तालुक्यातील वडगाव पिंगळा या गावामध्ये आलो आहोत. आपण खरोखर आज सक्सेस संत्राने खरोखर काय जादू केली आज आपण एक इथं बघणार आहोत. आज आपण वडगाव पिंगळा येथील एक नामांकित शेतकरी दिगंबर सांगळे या सरांच्या टोमॅटोच्या प्लॉटवर आपण आज आलो आहोत. आज भारतातील हे एकमेव प्रोडक्ट आहे सक्सेस संत्रा, जे बऱ्याच शेतकऱ्यांचं एक पसंतीचं आणि एक नामांकित झालेलं एक प्रोडक्ट आहे सक्सेस संत्रा म्हणून. याच्यामध्ये हिप्पली नावाचं कंटेन आहे. हे कीटकनाशक, बुरशीनाशक, ग्रोथ प्रमोटर, अपटेक बूस्टर तसेच एक नागाळ्यावरती कर्तनकाळ ठरलं हे एकमेव प्रोडक्ट आहे. हे आपण त्यांना ड्रिचिंगसाठी दिलं होतं. तर सांगळे सरांना याच्याबद्दल काय रिझल्ट आले हे आपण त्यांच्या तोंडून त्यांचं मनोगत व्यक्त करू. सांगळे सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव दिगंबर बाबुराव सांगळे, राहणार वडगाव पिंगळा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
ओके, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7798107569.
ओके सर, हे तुम्ही प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट वाटले?
मला हे प्रोडक्शन वापरून आहे ना संत्रा सक्सेस, मला एक 5-6 दिवस झाले. तर याच्यामध्ये ना मला जबरदस्त फुटवा दिसायला लागला आणि नागाळी स्टॉप झाली. त्याच्यानंतर काळेभोरपणा आला आणि पेरेतलं हे फुटेचं अंतर आहे हे पण मापात आहे. मला म्हणजे बरेच झाडं असे समसमान झाले, चांगल्यापैकी ग्रोथ आहे. आणि जे याचा झाडाचा जो हे आहे स्टंप, तो पण चांगला झाला आहे.
आपण बघू शकता स्टंप,
फुटे भरपूर आले आणि चांगल्या प्रकारे ग्रोथ मिळाला आहे, व्यवस्थित आहे.
बघू शकता आपण बुडापासून फुटवे. बुडापासून फुटवे काढलेले पूर्ण.
बुडापासून आहे, बुडापासून.
नागळीचं कुठल्या प्रकारे लवलेश नाही.
नाही नाही, नागाळे कमी झाली.
ओके, झाडाला पूर्णपणे काळोखी आहे.
हो हो, एकदम काळेभोरपणा आलाय.
तुम्ही पूर्ण प्लॉटला बघू शकता. ओके, पेरेंचं अंतर पण कमी केलेलं आहे त्याने.
मग मापात आहे, मापात.
ओके, आणि ज्या आपण ठिकाणी सोडलेलं नाही त्या ठिकाणी आपण इकडे बघू शकता.
हा, ती इकडे सोडेल नाही या प्लॉटमध्ये, इकडे म्हणजे थोडा फरक पडलेला आहे, फरक पडलेला आहे.
हो, कुठल्या प्रकारची ग्रोथ नाही, फुटवे वगैरे पण नाही त्याच्यामध्ये.
नाही.
आपण बघितलं इकडे फुल सेटिंगला पण चांगली मदत झालेली आहे.
हो हो हो
अच्छा सर, मग तुम्ही हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात का?
हो, समाधान.
तर आपल्या इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
वापरलं पाहिजे, वापरलं पाहिजे, वापरलं पाहिजे.
ओके, धन्यवाद.
चांगले आहे प्रोडक्शन. नमस्कार.